नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब.
दोस्तीतील दहीहंडीचे नवे पर्व या दहीहंडीतून सुरू. मंत्री जयकुमार गोरे आणि गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत दहीहंडी संपन्न. तर तासगावच्या शिवनेरी मंडळाने दोस्ती दहीहंडी फोडून पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये बक्षिसाचा मिळवला मान आणि उपस्थितांची जिंकली मने. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ येथे प्रथमच सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीने पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी संपन्न झाली. या दहीहंडीचे वैशिष्ट्य म्हणजे दोस्तीतील दहीहंडीचे नवे पर्व या दहीहंडीतून सुरुवात करण्यात आली. तब्बल पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची भव्य दहीहंडी भाजप नेते संदीप गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली दोस्ती दहीहंडी पार पडली. ही दहीहंडी तासगावच्या शिवनेरी मंडळाने फोडून दहीहंडीच्या बक्षिसाचा मान मिळवला आहे आणि उपस्थितांची मने जिंकली आहे. कार्यक्रमाला गुलाबी साडी फेम संजय राठोड हा कलाकार मुख्य आकर्षण होते. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित कदम यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक आणि तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. तालुक्यातला विकास व्हावा आणि राजकारणाच्या पलीकडे दोस्ती काय असते आणि दोस्तीतून होणारा विकास यासाठी या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते.
आबा गिड्डे पाटलांनी आज दहीहंडी घेतलेली होती.
हो.
आज आपण हजर होतो, काय वाटतंय आपल्याला?
चल.
एक अतिशय भव्य दिव्य आणि एक शेतकऱ्याचा मुलगा संदीप बाबा गिड्डे पाटील यांनी शून्यातनं आपलं विश्व निर्माण केलं आणि आज इव्हेंट मॅनेजमेंटच्या जगतामध्ये स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं आणि मुंबईमध्ये विधान भवनांपासनं ते इतर सर्व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जे कार्यक्रम होतात त्याचे इव्हेंट मॅनेजमेंटची जबाबदारी त्यांच्या कंपनीवर आहे.
लेझर लाईट बंद करा समोरच्या. एकदम शिस्तात चल, गडबड नाही, काय व्यवस्थित, एकदम शांत राहा, काय अडचण नाही. चल यश,
एक चांगल्या पद्धतीची दहीहंडी आज त्यांनी या ठिकाणी घेतली. एक सामाजिक सलोखा आणि एक चांगले कार्यक्रम घ्यायचा, बैलगाडीच्या शर्ती मागच्या वेळेला झाल्या, असं लोकांना एकत्रित करणं, संघटित करणं हा त्यांचा छंद आहे आणि नक्कीच त्याला साथ आमचे मित्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे आहे आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून एक चांगल्या पद्धतीचे सनातन आपल्या समाजाचे जे उत्सव आहेत ते साजरा करण्याचा प्रयत्न करतोय.
व्यवस्थित काय, एकदम शिस्तात चल, चल जरा व्यवस्थित चल.
नाही, या ठिकाणी अ, गिड्डे पाटलांनी कवठे महांकाळच्या पवित्र नगरीमध्ये दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे आणि या दहीहंडीच्या आयोजनामध्ये अ, आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब अ, यांनी प्रचंड अ, ताकद गिड्डे पाटलांच्या पाठीशी उभी केलेली आहे. ही राजकीय ताकद आहेच, पण ही मैत्रीची ताकद आहे आणि या मैत्रीमध्ये एक दुसरा मित्र त्यांचा सगळ्यांचा सहकारी मंत्री म्हणून नाही आहे, पण त्यांचा दोस्त म्हणून, एक मित्र म्हणून या ठिकाणी या मैत्रीच्या दहीहंडीला आम्ही उपस्थित आहे. त्यामुळं ही मैत्री ही फक्त दहीहंडीपुरती मर्यादित नाही, तर या कवठे महांकाळच्या भूमीमध्ये विकास कामाच्या बाबतीत, कवठे महांकाळच्या अडीअडचणीच्या बाबतीत सुद्धा ही मैत्री अशीच कायम काम करत राहील. आणि या भागातल्या अडचणी सोडवण्यासाठी सरकारच्या दरबारी असो किंबहुना ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी ही दोस्ती ताकदीनं काम करेल आणि या कवठे महांकाळच्या तासगावच्या भूमीमध्ये विकासाची गंगा घेऊन येईल, हे आजच्या या दहीहंडीच्या निमित्तानं मी आपल्याला सांगेन.
तुमचा आणखीन एक मित्र आहे दोस्तीतला सदाभाऊ खोत, त्यांच्यावर आज हल्ला झालेला आहे, गोरक्षकांनी हल्ला केलेला आहे पुण्यात. त्यामुळे
नाही, आता त्या गोष्टीची वास्तविक पाहता मला माहिती नाही आहे त्या ठिकाणी काय झालंय. मी सदाभाऊंशी आता बोलेन थोड्या वेळाने, मग माहिती घेईन. परंतु आपण बघितलं असेल की आमच्या सरकारची गोरक्षण करण्याची आमच्या सरकारची भूमिका आहे आणि त्या भूमिकेसोबत आम्ही सगळेच काम करतो. आणि सदाभाऊ एक शेतकरी नेता आहे आणि त्या हिशोबाने त्यांची भूमिका काय त्यांनी मांडलेली आहे या संदर्भात मला थोडी माहिती घ्यायला लागेल, मग मी त्या संदर्भात बोलेन.
माफिया घुसलेले आहेत, गोरक्षक नसून ते माफिया आहेत आणि त्यांनी हल्ला केला असा आरोप केलेला आहे.
नाही, वास्तविक मला माहिती नाही, मी थोडी मला याच्यातली माहिती घेऊन मी आपणाशी नक्की बोलेन या संदर्भात.
या ठिकाणी
आज कवठे महांकाळ येथे सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रातील नव्हे तर मुंबईनंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न हे बक्षीस होतं.
संजू साहेब थोडे सलामी देणार आहेत आपल्यासाठी. तोपर्यंत आपले गोविंद पथक सलामी द्यायची आहे. हा चला, खाली करा, खाली करा. खाली करा सगळे. खाली करा.
त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री महोदयांचा पंचावन्नावा वाढदिवस आणि संपूर्ण वर्षभरामध्ये आम्ही नऊ उपक्रम वेगवेगळे करत आहोत, तर दहीहंडी देखील त्याचाच एक भाग आहे.
गोविंद पथक चालू करा. राकेश भैया,
माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी केलेल्या विनंतीनंतर माननीय जयाभाऊ गोरे साहेब या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आले होते.
पुढचं गोविंद पथक आपण चालू करा. गोविंद पथकाला विनंती आपण
माननीय पालकमंत्री महोदय चंद्रकांत दादा यांनी देखील ही उपस्थिती त्या ठिकाणी लावली.
आपण चालू करा, विनंती आहे.
समित दादा कदम जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष ते देखील या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष आले होते. सदाभाऊ खोत रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष येणार होते, परंतु पुण्यामध्ये एक छोटासा इश्यू झाल्यामुळं ते त्या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत.
चला, इथला कार्यक्रम थांबलेला आहे.
दोस्ती दहीहंडी एक नवीन पर्व आहे. तासगाव कवठे महांकाळ याच्या विषयामधनं नंतर आता जत आणि कवठे मंकाळची दोस्ती, कारण आमचे बरेचसे प्रश्न जे आहेत ते समसमान आहेत आणि ते एकत्रित येऊन जर आम्ही सॉल्व्ह केलं तर जत आणि कवठे महांकाळ यांच्या दोघांच्याही नागरिकांना त्या ठिकाणी जो काही अस्वस्थ केलं जाऊ शकतं, तर त्यामुळं ही दोस्ती दहीहंडी अशा प्रकारचं हे केले.
याच्यासाठी आपण जमलोय ते आपण बघू. दहीहंडी खास आलेले आहे. गोविंद पथक या ठिकाणी आपली सलामी देत आहे. चला, चालू करा. बरोबर ऑर्केस्ट्रा.
अगदी जयाभाऊ सुद्धा आपण बॅकड्रॉप वरती बघू शकता. माननीय जयाभाऊ गोरे यांच्या नावाखाली आम्ही नामदार किंवा पालकमंत्री सोलापूर किंवा ग्रामीण विकास मंत्री लिहिलेला नाही, दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस, संपला विषय. तर इथं जे आलेत ते सगळे दोस्तीच्याच विषयातले सगळी जी काही वेगवेगळ्या आम्ही गेल्या चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात जिथं जिथं काम केलं त्या सगळ्या दोस्तीतल्याच सगळी मंडळी आहे. आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे की आपण सगळेजण म्हणजे पत्रकार मंडळी सुद्धा जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून ची माझी दोस्ती आहे आपली. म्हणजे सगळी जी काही मंडळी आहेत ही गुंपलेली मंडळी आहेत, ही दोस्तीत गुंपलेली मंडळी आहे. म्हणजे दहीहंडी पथक जे असेल तर ते पण आमचं एक मित्रत्वाचं नातं आहे. मग घाटकोपरचं असेल, नाशिकचं असेल, सगळे जी काही मित्र म्हणून जे आहेत ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत. कारण मी शेतकरी चळवळीत नाशिकपर्यंत काम केलेलं आहे. हे सगळे जे काही गुंपलेला हा सगळा विषय आहे हा दोस्तीशी रिलेटेड आहे, म्हणून याचं नाव दोस्ती दहीहंडी ठेवलं.
जत आणि कवठेमहांकाळच्या विकासासाठी हे दोस्ती पर्व सुरू झाले का? तुमच्या निमित्तानं पडळकरांना आणखी एक भिडू भेटलाय.
आमचे बरेचसे प्रॉब्लेम जे आहेत ते समसमान आहेत. सदाभाऊ त्या ठिकाणी गावगाड्यातलं व्यक्तिमत्व आहे, आमचे वस्ताद सदाभाऊ आहेत, परंतु त्या ठिकाणी ड्रायपोर्टचा विषय असेल, आमचं क्रॉप पॅटर्न असेल, आणखीन बाकी आमचा पाण्याचा जो प्रश्न असेल तर ते सगळे बऱ्यापैकी जे आहेत तर ते बऱ्यापैकी आमचे समसमान आहेत. आणि या मतदारसंघातली म्हणजे तालुक्यांची जी रचना आहे तर ती देखील म्हणजे अगदी गोपीशेठ आटपाडीला राहतात परंतु त्यांच्या मतदारसंघात जाताना आमच्या कवठेमहांकाळवरून जावं लागते. त्यामुळे ती जी दोस्ती आहे तर ही एक नवीन पर्व आहे आणि येणाऱ्या कालामध्ये हे जे काही पर्व आहे तर ते अनेक अशा दहीहंडी जी आहे तर अशा प्रकारच्या राजकीय हंड्या फोडताना पण तुम्हाला दिसेल.
संदीप आबा गिड्डे आमचे जीवाभावाचे सहकारी मित्र आहेत आणि त्यांनी दोस्ती दहीहंडी कवठेमहांकाळमध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेली आहे. लोकांनी उत्स्फूर्त भरभरून प्रतिसाद या दहीहंडीसाठी दिलेला आहे. ग्रामीण भागातली परिस्थिती सुद्धा आता बदलायला लागलेली आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा अशा या नवीन नवीन गोष्टीचा अनुभव मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून संदीप आबांनी या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. त्यांची संकल्पना आहे या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्व ज्या क्षमतेचं पाहिजे ते नाही आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांची काही स्वप्न आहेत, त्यांचे सगळे सहकारी मित्र मिळून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ती स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या शिवाजीराव डोंगरे साहेब इथं आहेत, जयाभाऊ गोरे माननीय ग्रामविकास मंत्री महोदय आता यायला लागलेले आहेत, चंद्रकांत दादांनी त्यांना व्हिडिओ करून या दहीहंडीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्ही सगळेजण संदीप आबाच्या सोबत ठामपणे उभे आहोत.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.